आणि ही कुस्ती सचिन भाऊ श्रीधर तापकीर आणि कुशाल भाऊ भानदास तापकीर पुरस्कृत कुस्ती. सचिन भाऊ श्रीधर तापकीर. चला रविराज आणि कालीचरण चितपटात सोडवली जाणार नाही, उजाडलं तरी. गमतीचा भाग सोडा, पण कुस्ती निकाली होणार. बोलावं लागतं गमतीनं आणि सगळं सिरियस नको आहे, कारण मैदानाला एक आगळा रंग निर्माण झाला पाहिजे. अवघा रंग एकच. राजबाग मैदानाला तिकीट लावून मैदान व्हायचे, आठवड्याला मैदान व्हायचं. काळ बदलला, परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. परिवर्तन आणि दोन्ही भाव, तो कालीचरण आणि विश्वचरण, 92 एकाच दोन बुलेट गेल्या. गेल्या वर्षी कोंडूर तालुका मुळशी सभापती महादेवांना कोंडरे यांच्या गावात स्पर्धा होती. कालीचरण आणि त्याचा भाऊ विश्वचरण ओपन गटात उतरले. दोघं फायनलला आले. दोघात 1.5 लाख मिळाले दोन्ही भाऊ. एक खालून सर्वांना चितपट करत आला, हा वरून सर्वांना चितपट करत आला. बघा योगायोग, गदाई मिळवली. आणि
सर एक मिनिट, पैलवान खेळ दाखवायचा तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, एकमेकांची बोटं पिरगळणार नाही ही नोंद घ्या तुम्ही. आणि कुस्ती निकाली झाल्याशिवाय आता चाललेल्या दोन्ही कुस्त्या, शेवटच्या दोन्ही कुस्त्या निकाली झाल्याशिवाय सोडणार नाही मैदानात. चला.
नगरला ज्यावेळेस मेडल मिळवलं या कालीचरणना, सचिन भाऊ कालीचरणला विश्वचरणला खांद्यावर उचलून घेतलं, अख्ख्या टाळ्यांचा कडकडाट झाला. कोंडूरलाही त्यानं टच केलं. बघा आहेत ना अशी पोरं काय काय, दोघं भाऊ किती तालमीत एकत्र एकत्र लढत असतील, केवढं गावाला ते अभिमान. माढ्याचा पैलवान आहे, किती अभिमान वाटत असेल आणि माता पित्यांना किती आनंद होत असेल. म्हणून अशी संतती, वाघासारखी संतती आपल्याला तयार करायची गावागावातून, घराघरातून, मनानं मेंदून मनगटानं. यासाठी हे चरोलीचं मैदान आहे. घरात समाजाचं प्रबळ नेतृत्व केला, ते बलवंतानं निर्माण केलं. बलवंत नसते तर हे रयतेचं राज्य निर्माण झालं नसतं. बलवान नसते तर ब्रिटिश सत्तेला उलटून टाकण्याची ताकद, हिंमत कोणातच नसती. म्हणून ही शूरांची, वीरांची, साधू संतांची भूमी आहे. वा शबास, अशी चिकन आणि चिनारी कालीचरण सोलनकर रविराज, तो आंतरराष्ट्रीय पैलवान वर्ल्ड चॅम्पियनला सुवर्ण कामगिरी करणारा रविराज चव्हाण.
अर्जुनवीर काका पवार, गोविंद पवार आणि शरद पवार, दोन सख्खे भाऊ पुतण्या. आणखी एक पंकज, तो बी मेडलिस्ट आहे आणि दीपक पवार काका पवारांचा पोरगा. बघा, 23 देशात डंका मिरवला काका पवारांना. 23 देशात सोपं नाही. 12 वर्ष संघर्ष आहे दिल्लीमध्ये. त्यावेळेस एकही महाराष्ट्राचं पोरग दिल्लीला नसायचं. जो काका पवारचा संघर्ष आहे ना मंडळी, खाजगीमध्ये कधी ऐकत जा. आणि मग त्याग पैलवानाचा काय त्याग असतो. त्याग केल्याशिवाय यश नाही, त्यागच पाहिजे. तर आणि तरच शबास. एक पोझिशन बराच वेळ नको. रविराज आणि कालीचरण दोन आणि तमाम कुस्ती शौकीन चऱ्होलीचं महाराष्ट्रातलं एक नंबरचं मैदान यशस्वी होत आहे. सगळ्यांची साथ, वाघेश्वराचा आशीर्वाद, बजरंगबलीचा आशीर्वाद, छत्रपती शिवरायांचा, धर्मवीर संभाजीराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. जरा हात उंच करून सर्वांनी आपल्या दैवताचा जय जयकार करूया. बोल बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. वा, हे पंचाचा निर्णय आहे. ते महान म्हणलंय, गोकुळ वाजताचे म्हणलंय योगेश आबा, योगेश्वर तापकीर, धुळबाजी तापकीर पाटील इतिहास माहिती आहे. शूरसेनानी, शिवप्रभूंना साथ देणारे तापकीर सरदार, दाभाडे सरदार, देशमुख सरदार, बरोबर का? 12व्या शतकात ही चऱ्होली नगरी 12व्या शतकातली आहे, पुरातन नगरी आहे. म्हणून ही परंपरा टिकवणारे हे सगळे कार्यकर्ते वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन तरुण पिढीनं हे कार्य सर्व आयोजित केलंय. विविध कार्यक्रमाचं आयोजन, फक्त कुस्तीचा आखाडा थक जाएगा, मिलकर बोझ उठाना. सर्वांनी मिळून हे वाघेश्वराचं कार्य, या शिवरायाच्या महाराष्ट्राचं कार्य, माझ्या शंभूराजाचं कार्य आणि या भारत मातेचं कार्य आपल्याला करायचंय. म्हणून एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. येताना काही आणलं नाही, जाताना काही घेऊन जाणार नाही. यही से लिया यही से देना पडेगा, खाली हात आया खाली हात जाना पडेगा. मरावे रूपी कीर्ती रूपी उरावे. काहीतरी मागणं सांगत असतात. आता ते सत्काराचं तिकडे नियोजन आहे आपल्याकडे. तो भी बच गया. टाळ्याचा कडकडाट करा. काय हो रे राम, भले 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 भले.
हा कोल्हापुरी तडका. आहा बोले शबास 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 शबास. वा. अनिकेत आणि रोहित जवळकर निकालीच कुस्ती. कुस्ती करा. वा रवी, वा वा शबास रविराज. बघा ठरलंय ना गावाचं नावं पुकारायचे नाहीत पण देत आहेत ना बक्षीस. हे काम आहे गावाचा निर्णय, गाव करेल ते राव करू शकत नाही, तसा प्रकार आहे. गावानं ठरवलंय तर त्या बरोबर का? चला पृथ्वीराज पाटील, हर्षद सदगीर आणि आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार, पैलवानकीचा वसा वारसा, अधिवेशन न भूतो न भविष्य असं घडवलं. पैलवानांना फोर व्हीलर देण्याची प्रथा दादांनी सुरू केली. दादा बरोबर आहे का? तुमच्या काळात मी होतो तिथं निवेदक. दादा आपण आखाड्यात या आता.
पंच म्हणून दान होती.
दोनच कुस्त्या आहेत या. हा पुकारतो आता सगळं पण. हा.
तसेच या शंभराच्या आखाड्याकरता ज्यांनी कुस्त्या पुरस्कृत केल्या होत्या, संदीप दादा शिवाजी तापकीर, भरत तुळशीराम तापकीर, कुर्मदास विठ्ठल तापकीर, बाळासाहेब किसन काटे, कौस्तुभ रामदास तापकीर, नरेंद्र बंटीशेठ तापकीर, संतोषाबा तापकीर, नंदकुमार दाभाडे, विशाल हरराम तापकीर, श्रीकांत बांदास तापकीर, सतीश बंडू पठारे.